A few moments later.
मित्रांनो, आम्ही चाललो दिवाळीची खरेदी करायला. दिवाळीची खरेदी करायला म्हणजे तुर्भ्याला चाललो. turbhe Naka मस्त मिनी market आहे, तिथे जाऊन क- चांगले चांगले कपडे आपल्याला भेटणार आहेत आणि खूप मोठा असा बाजार बसतो इथं. हम्म, आणि आम्ही आता सध्या बसमध्ये बघा मित्रांनो, हम्म, बसमध्ये आहे, मिनी मार्केटला चाललो आहे. बघू किती टाईम लागेल, तरी पण दहा मिनिट झालं, पा पाच दहा मिनिट झाले बसून बसमध्ये. लाजतोय जरा. तुम्हाला मी दाखवतो की market एकदम खचाखच भरलेलं असतं. दिवाळीचा मौका आहे ना, दिवाळीच्या टायमाला तर तुम्हाला भेटणारच खचाखच market. नाही का? आपण बघू आपलं काय भेटतंय. मला तर नाही काय घेणार, मी पोराला घेणार मी जीन्स पॅन्ट टी शर्ट वगैरे काय. तिथे किती गर्दी आहे, किती काय आहे, तुम्हाला दाखवतो सगळं. गर्दी तर भरपूर असणार. चला, इथे तुर्भे नाक्याला आता उतरलेलो आहे आम्ही. तिथं उतरून इंडस्ट्रियल एरिया सगळा बघा मित्रांनो, सगळा इंडस्ट्रियल एरिया आहे. <laughs> कसं जवळच्या जवळ आपण नेहमी घेत असतो, जवळ गेलं दुकानात गेलं लगेच घेऊन आलो. पण आता कसं बाहेर आलं जरा माहिती पडतं जरा बाहेरचं की कुठं काय आहे कुठं काय नाही, त्या हिशोबाने आपल्याला जायचं असतं कुठं पण बाहेर. आता आपण आलो तुर्भे नाक्याला इंडस्ट्री इथे. हे बघा लोक. हा हा जो ब्रिज दिसतो ना, या ब्रिजवरनं वरती त्या साईड लेफ्ट साईडला जायचं आपल्याला. हां, मग ब्रिज पाशी जाऊया आपण. ब्रिजवर बघ किती गर्दी आहे मित्रांनो, गर्दी बघा किती गर्दी, भरपूर गर्दी आहे. आपण गर्दी आपल्याला जाताना दिसणार भेटली वगैरे इथे भेटणार, इथे चिंदी वगैरे भेटणार. मित्रांनो आता ब्रिजवर चाललो आपण. हा बाजूला सगळं चिंद्या बाजार वगैरे सगळं भेटलं तुम्हाला. भरपूर गर्दी आहे, भरपूर.
गर्दी बघा मित्रांनो, गर्दी गर्दी गर्दी, फक्त गर्दी. दिवाळीची गर्दी, दिवाळीची. असं ब्रिजवरती आलो की तुम्हाला असे छोटे कपडे भेटणार. हे धंदे, छोटे छोटे धंदे, जागा नाही चढायला जायला धंदे लावून ठेवलेत. आपण फक्त तुर्भे ब्रिजवरच आहे आणि तुर्भ्याच्या मार्केटमध्ये घुसलो तर कसं होईल आणि किती मार्केटमध्ये बस तुम्हाला भेटणार मित्रांनो. ह्या फक्त तुर्भे ब्रिजचा market आहे फक्त. रविवार आहे ना तर म्हणून भरपूर market आहे, भरपूर कपडे, भरपूर भरपूर कपडे, कपडेच कपडे, कपडेच कपडे, कपडेच कपडे. हे बघा दिवाळीची शॉपिंग, कप, चपला, चप्पल. बापरे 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 बापरे, गर्दी बघ, गर्दी बघ मित्रांनो. आता आलो खाली, बघा market. बाबा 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 बाबा, market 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 बाबा. बघा मित्रांनो market, गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. काय घ्यायचं मित्रांनो, भरपूर गर्दी आहे. दिवाळी उद्या आहे आणि आजच गर्दी, एवढी गर्दी बघा मित्रांनो, भरपूर गर्दी आहे. कपडेच कपडे, जिथं बघू तिथं कपडे, जिथं बघू तिथं कपडे. बघू आपल्याला काय भेटतं, काय तर घेऊच ना आपण. हे बघा आता बारकेला कपडे घेऊया आपण, थांब जरा. घडी वगैरे, कुरमुरे बुरमुरे काय आहे ते सगळे भेटतात. अडीचशे अडीचशे रुपये साडे. काय बघू या साड्या पण बघा, सहाशे रुपये, दीडशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये. तुम्ही बघितलं का असेल, नसेल बघितलं तर तुम्ही विजिट इथं नक्की करा मित्रांनो, कारण इथं चांगल्या चांगली वस्तू तुम्हाला भेटेल स्वस्तात, मस्त एकदम मस्त टकाटकमध्ये. हे भांडी, एका जागा तुम्ही थांबलोच नाही ना, तर थांबायला वेळच नाही भेटला का, एवढी इथं गर्दी आहे ना, भरपूर गर्दी आहे इथं. आणि आतमध्ये तर बा हिसाबाच्या बाहेर शोरूम आहे आतमध्ये सगळे, हे सगळं शोरूम आहे आतमध्ये शोरूम. त्याच्याकडून मी का पॅन्ट शर्ट घेतलंय बघा, खूप छान असे कपडे आहेत. हा thank you bye. पकड हे, काढ. बघा मित्रांनो, यांच्याकडे या, यांच्याकडे चांगले कपडे भेटतात स्वस्तात मस्त. मी हाय बघ चलो बाय. खूप छान असं पॅन्ट शर्ट भेटलेलं आहे लहान मुलांना माझ्या, खूप छान असं आणि स्वस्तात मस्त आहे. आता हेच कपडे जर घेतले घ्यायला गेलो असतो ना ते दोन हजारापर्यंत गेले असते, पण इथं मला बघा चारशे रुपयामध्ये, चार साडेचारशे रुपयामध्ये इथं कपडे भेटले मला पॅन्ट शर्ट. आता पुढे बघा माझ्या मोठ्या मुलासाठी पण टी शर्ट वगैरे घ्यायचे आहेत, तुम्हाला मी दाखवतो. एकदम छान असं इथं market आहे मित्रांनो. आता तुम्हाला market दाखवतो बघा. हा मित्रांनो, खूप स्वस्तामध्ये मला भेटले कपडे लहान मुलाला. तुम्ही पण या, तुम्हाला पण एकदम स्वस्त मस्त मस्त कपडे मिळतील मित्रांनो. आणि बाजार पण हा तू तू काय पोहोचवला भीती वाटते बाबा. हा हा बघ व्हिडिओ हलतो का आपला? हा बघा मित्रांनो, एकदम गर्दी आहे इथं. बॅग वगैरे पॅन्ट वगैरे सगळे भेटणार, हे बघा चपला वगैरे इथं भेटणार. कसं मध्ये गर्दी असल्या असल्यामुळं ना मला पण जास्त शूट करता येत नाही, पण तरी पण आपण प्रयत्न करतो शूट कर, जेवढं जेवढं शूट करता येईल तेवढं शूट करत असतो मी. गर्दी एवढी आहे ना की उद्या दिवाळी ना, उद्याच दिवाळी ना, सगळं बॅग वगैरे तुम्हाला भेटणार. आणि इथं ह्या गल्लीत घुसला ना तुम्ही, ह्या गल्लीच्या बॅक साईडच्या गल्लीमध्ये, तो तर मग काय बोलूच नका तुम्ही. तुम्हाला ड्रम वगैरे काय पाहिजे असेल, कपडे, नंतर तुम्हाला हे पाहिजे असेल ना ड्रम किंवा स्टीलचे भांडे, भांडीचे पुरत इथं होलसेल दुकान पण भरपूर आहे भांडीचं, भांड्याचे होलसेल दुकान आहे, घड्याळ घड्या वगैरे होलसेलची दुकानं भरपूर आहे इथं मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप छान असा व्हिडिओ मी बनवला, नव्हतो बनवला तरी पण मी बनवायचा प्रयत्न करतो काय असेल तो. तुम्ही बघा. आता हा market आहे turbhe Naka. हा मित्रांनो, turbhe Naka market आहे हा. आणि इथं बघा जे पिणारे खाणारे त्यांच्यासाठी बघा हे बार आहे. हा पब्लिक पब्लिक बघा, पब्लिक पब्लिक बघा.
लहान मुलांसाठी पण आहेत, छोट्या मुलांसाठी पण आहे. हे छान छान शर्ट, छान छान T shirt, T shirt T shirt बघूया. टी शर्टला बघा, टी शर्ट बघूया आपण. लहान लहान टी शर्ट वाटतात रे, टी शर्ट लहान लहान आहेत. इथं बघू, टी शर्ट घ्यायचे तर हा इथं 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 टी शर्ट चांगले झाले. इथं पण चांगले टी शर्ट भेटले आपल्याला, आपल्या मोठ्या मुलाला. तुम्हाला दाखवतो बघा, हो का, दाखव रे, हे पकड, लावून दाखव. हो बघा मित्रांनो, हा छान ना मित्रांनो. इथं पण चांगले टी शर्ट भेटले आपल्याला. आता आपण निघतोय. चला, मला एक टी शर्ट भेटलं. market फिरून मी मित्रांनो भूक लागलेली आहे, तर खायला घेतोय मंचुरियन वगैरे. हे बघा, तुम्हाला दाखवतो, माझ्या पोऱ्या मंचुरियन घेतोय. कशी टेस्टी कशी रे, टेस्ट कशी आहे? गरम आहे ना लय? आहे का टेस्ट आहे का?
Gravy Manchurian, gravy gravy Manchurian.
हा Gravy Manchurian आणि खूप टेस्टी मित्रांनो का. मित्रांनो आता खरेदी झाली पूर्ण आपली, पूर्ण खरेदी झाली. आता घरी चालूया आपण. घरी गेल्यावर काय काय खरेदी केली तुम्हाला दाखवतो. लय छान असं market आहे मित्रांनो. तुम्ही या कधीतरी व्हिजिट करा त्या मार्केटमध्ये, तुम्हाला कळेल किती स्वस्त आणि मस्त market आहे. वाशीपेक्षा तर बऱ्यापैकी market आहे.
लहान पोराला घेऊन नका येऊ.
आणि लहान पोरांना ना संडेच्या दिवशी तर घेऊन नका एवढं एवढी गर्दी असतं, तुम्ही बघितली असेल किती गर्दी असते. तर बाय. नाही नाही तुम्हाला दाखवायचं ना, बाय नको, तुम्हाला तुझं कपडे दाखवायचे ना. चला घरी गेलो तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो आताच घरी आलो आहे आम्ही लोक आणि चांगली अशी आम्ही शॉपिंग केलेली आहे. आणि जमलं तेवढं ज घेतले आम्ही. अं, किंमत सांगायला नको आहे. तुम्ही एकबार तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट कराच, तुम्हाला खरंच असे वाटेल की बाबा आपण घ्यायला पाहिजे. चांगलं स्वस्त मस्त आहे आणि जसं घेऊ तसं आहे ते का, असं नाही की एवढाच महाग आहे तेवढंच महाग आहे, असं नाही आहे. तुम्ही घेताय जाताल बघताल तर तुम्हाला कळेल की काय हिसाब आहे. तुम्ही जाऊन बघा. अं, चला मग बाय, हॅपी दिवाळी सगळ्यांना.
One eternity later.